मित्रांनो, आज आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली. आपला तुफान वेगाचा वाशा 7677 विमान आणि सोबतच उत्तम शेटगावली यांचा रैना बघायला भेटला. एक चांगली गाडी पळाली आणि अंतरात गाडी झाली. शेठ नमस्कार.
बोला.
काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल? एक चांगली गाडीला स्पीड लागली.
आज गुलालाबद्दल लय आनंद आहे, का की आज बरेच दिवसांनी मला गुलाल भेटले आणि विमाननी आम्हाला आज आनंद जरा केलेला आहे.
काय बोलताय आजच्या या मैदानाबद्दल? कारण का या मैदानामध्ये नेहमी आपल्याला विमान बघायला भेटतं आणि एक चांगली बिनजोड या मैदानामध्ये असतंच.
या गुलालाचा असा वैशिष्ट्य आहे का या मैदानामध्ये विमान अजून हरलेलंच नाही आणि विमानला गुलाल सारखा या मैदानात कधी पण असतो.
उसाटण्याच्या मैदानामध्ये पाठीबद्दल काय सांगाल?
पार्टीबद्दल बोलला तर उसाटण्याचं नियोजन लय छान असतं. कधी पण आम्ही बोलते असतो का परवीन दादाचा आणि उसाटण्याचा कमिटीचा लय चांगला नियोजन असतो आणि कमिटी पण लय स्ट्रॉंग आहे का की कोणाला अत्याचार होऊन देत नाही.
100%. शेट, आजच्या स्पीडबद्दल काय बोलाल? रैना आणि विमान एक चांगली स्पीड लागली गाडीला.
हां, समोरची गाडी पण लय छान होती आणि आपल्या गाडीला चांगला स्पीड लागला होता आज.
पहिल्याच वगैरे कसं काय नियोजन केलं?
पहिल्याच्याबद्दल असं झालं का उत्तम भाऊचा आपल्याला फोन आला होता आणि बरेच दिवस झाले त्यांचा फोन येत होता. ते आपण उत्तम शेटला बोलले, या तुम्ही बैल घेती करू काहीतरी आपण.
चांगल्या गाडी गाडी पळाली पब्लिकला. रैना पण भारी पळाला. रैनाबद्दल काय सांगाल?
रायनाबद्दल बोललं तर रायना गेल्या वर्षी ते रायना आणि बाजी त्यांची गाडी लय छान पलाची, अति उत्तम गाडी पलाची आणि घाटावर पण त्या बैलाचा दबदबा आहे आणि बैल छान पळतो घाटावर पण.
त्या दिवशी दादा बघितलं आपण एक गटपास केलेला, सेमी थोडासा स्ट्रॉंग लागलेला, तरी पण गाडी म्हणजे आपली चांगली चांगली पळाली सेमीला पण. काय सांगाल?
हा, चांगली पळाली. आपल्या बैलाला कुठे अंदाज नव्हता तीन फेऱ्याचा आणि एवढ्या फाटे कधी बघितले नाही ते आपल्या बैलांनी. त्याबद्दल जरा बैल गांगरतो बी आणि कन्फ्युज पण होतो का मला कुठे आणले त्यांनी पलवाला.
बरोबर आहे. म्हणजे कसं कसं आहे, एक सवय असली ना का बरोबर हळूहळू सगळं बरोबर होतं. काय सांगता येणाऱ्या कालामध्ये मग पावसाळा वगैरे तिकडं घाटावरती?
पावसाळा येणाऱ्या पावसामध्ये बघू आता बैल आपल्याला पलवाचा का नाही पलवाचा, का तिकडे ठेवायचा का तिकडे पलवाचा, बघू आता जरा आपण.
शेटबद्दल काय सांगाल? कारण का शेटचं नियोजन बोललं तर एकदम कडक असतं आणि आजवरती त्यांचं जे नियोजन केलेलं आहे त्यांनी एकदम चांगले चांगले नियोजन केलेले आहेत गुड्डू शेटने.
गुड्डू शेटचा असंच ते का गुड्डू शेट काय पैऱ्याबद्दल आणि कशाबद्दल काही विचारतच नाही आणि गुड्डू शेटची काही किचकिच असत नाही. हा, जो काही केला तो अतिउत्तम असते त्याच्यावर.
आता बघा, प्रत्येक गोष्ट शर्यत पण आपल्याला पैशावरती लावायला लागतं. सगळा नियोजन पोरं पण करीत असेल तरी पण गुड्डू शेटचा तुम्हाला फुल सपोर्ट असतं. पैसा असू दे किंवा कोणत्या गोष्टी असू दे, मग अशाने छोटीच केली पाहिजे, मोठीच केली पाहिजे, असं गुड्डू शेट म्हणजे कधीच बोलत नाही.
असा काही नाही. आमचा शेड असा आहे का 10 गोंडे काय ना 20 गोंडे काय आणि 5 गोंडे काय, किती पण गोंड्यावर खेळायला बसलेला आमचा शेड. बाकी कसं आता आपल्या कमिटीचा नियमच झालेला आहे दोन गोंड्यावरही. आमचा शेटचा असं काय नाही का 21,000 रुपये झाली पाहिजे आणि 1 लाखावर पण झाली पाहिजे, असं काय नाही. फक्त एवढं सांगू इच्छितो का मी छोट्या गाड्यांवर किंवा 10 11वर नाव फिरवत नाही.
बरोबर आहे. म्हणजे कुठून तरी बघा आपला बैल पलतंय, उगाच समोरच्याला नाराज नको करायला.
आणि समजा त्यांनी नाव फिरवलं तर एक चांगली मैत्रीपूर्ण लढत पण आपल्याला बघायला भेटते, नाही का?
हा, 100%. कसं असतं मला माहिती, आता कुठल्या व्यक्तीने त्याची गाडी जमत नाही, कुठला व्यक्ती 10-11 हजार नाव देतोय ना, आपली गाडी जमत नाही, भलन त्याच्यावर आपण गाडी फिरवायची, हे कुठे चांगलं वाटत नाही मला.
बरोबर. आज तुमच्यासोबत एवढी सगळी पोरं पण असतात, त्यांची मेहनत पण आहे, काय सांगाल?
मेहनत म्हटलं अशी पोरांशिवाय खेळ नाही आणि पोरं अशी आहेत का सगळी एकत्र घरातली पोरं आहेत आणि अति शानी ना पोरं लय शानी आहेत. असं काय पोरांचा गडबड काही नाही. पोरं सर्व घरातली आमच्या.
बरोबर. शेठ बघा आता बैलाचं म्हणजे 1 ते 1.5च महिना आपल्याला बिनजोडला राहिलेला आहे. मग नियोजन पण आपलं मोठं मोठं असतं असे ना, म्हणजे गाडी पडायची पण एक भीती असते, तरी पण नाव वगैरे देता तुम्ही.
नाव देता असं मतलब आता विमान आणला मतलब लोक सांगतात का काय शरत होते नाही होय. लोकांना बी चिंता असते ना, लोकांचा कसा विमान आले या मैदानात का शरत झाली का नाही, बरीच लोक विचारतात विमान आणला, विमान आणला का नाही, विमान आणला का नाही.
बरोबर आहे.
तर असा बैल घरी थांबून पण जमत नाही, त्यासाठी आपण बैल आणतो आणि प्रामाणिकपणाने कोणाशी बी शरत खेळतो आपण.
बरोबर. शेठ बघा विमानच्या मुलं तुमचं पण नाव कुठंतरी हळूहळू उंचावत चाललंय आणि उंचावलंय पण, काय बोलताय ते?
100% बैलांनी नाव लय केले, आमचं नाव एवढा केले का नाही बोलू तेवढा आपलं नाव बैलांनी हा केलेला आहे.
विमान बोललं तर गुड्डू शेठ आणि आदनान यांचं नाव सगळ्यांना अगोदर पुकारलं जातं, काय बोलताय?
100% का के बैल एवढा बैलांनी आम्हाला करून दाखवले ना. आणि वैशिष्ट्य असं आहे का विमानचा जी गाडी नाही हरलेली गाडी ती गाडी मारून दाखवलेली विमानी, यासाठी आपला विमानी नाही नाव केलेलं आहे.
100%. अशाच येणाऱ्या काळामध्ये खूप सारा गुलाल घेत राहा. शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.